नमस्कार मित्रो, EnglishBoolya YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत. इंग्रजी समजतं पण बोलता येत नाही, ही समस्या आपल्यापैकी बऱ्याच जणांची आहे. असं का होतं? ही समस्या फक्त तुमच्या एकट्याची नाही, तर ही समस्या बऱ्याच जणांची आहे. आणि अशा समस्यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर सुरेखा मॅडम. मॅडम आपल्या प्रत्येक समस्येचं निराकरण करणार आहेत आणि योग्य ते मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमचं EnglishBoolya YouTube चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
मी थोडक्यात मॅडमची ओळख करून देत आहे. मॅडमनी इंग्रजी या विषयातून M A, M Phil, P H D, SET NET अशा अनेक पदव्या संपादित केलेल्या आहेत. त्याचबरोबर सिनियर कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर म्हणून पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी काम केलेलं आहे. तसेच मराठी ट्रान्सलेटर म्हणून गेल्या सात वर्षापासून अविरतपणे काम करत आहे, ज्यांचा इंग्रजी या विषयातील प्रचंड आणि गाढा अभ्यास आहे. अशा मॅडम आज आपल्या चर्चेत उपस्थित आहेत, त्याबद्दल मी मॅडमचं परत एकदा मनस्पूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
मित्रांनो, आपणाला एक असा प्रश्न पडतो, आपली बोलण्याची इच्छा असते परंतु कोठून आणि कशी सुरुवात करावी हेच समजत नाही. मग मॅडम असं का होतं?
आतापर्यंत आपल्याला जे काही शिकवलं गेलं, इंग्रजीचं नॉलेज जे काही आपण मिळवलं किंवा जे काही इंग्रजी शिकवलं गेलं, त्या सगळ्यामध्ये बोलायला कुठेच शिकवलं गेलं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण आपण इंग्रजी बोलण्याचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आधी ग्रामर, मग ग्रा त्यामध्ये ग्रामरची पुस्तकं गोळा करणे, त्याच्यामध्ये ग्रामरचे व्हिडिओज पाहणे, त्याच्यानंतर आपण व्होकॅब्युलरीचा जास्त विचार करतो, त्याच्यानंतर आपण प्रोनाऊन्सिएशनचा जास्त विचार करतो. हे सगळं परफेक्ट झाल्यानंतर मग आपण बोलायला सुरुवात करायचा असा आपण विचार करतो, ज्यामुळे जे काही बोलण्याची प्रॅक्टिस जी का आहे ती पुढे पुढे जाते, जी पहिल्यांदा व्हायला पाहिजे. सगळ्यात आधी बोलायला सुरुवात करा. छोटी छोटी वाक्य असू देत, छोट्या छोट्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या काही कृती आहेत त्या तुम्ही इंग्रजीमध्ये कशा व्यक्त करता येईल याचा विचार करा. समजा मला किचनमध्ये मी आता कांदा चिरत आहे, तर हे वाक्य मला करायचं आहे, तर मला इंग्रजीमध्ये कसं बोलता येईल, किंवा मी कणिक मळत आहे हे वाक्य मला इंग्रजीमध्ये कसं बोलता येईल, या सगळ्याचा विचार करून जे काही वाक्य बनवायचे आहेत, ज्या काही कृती तुम्ही करताय दिवसभरामध्ये, त्या सगळ्या कृती जर तुम्ही इंग्रजीमध्ये आणायचा प्रयत्न केलात किंवा त्याच्याविषयी छोटी छोटी वाक्य बनवायला सुरू केलात तर अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्हाला एखादं वाक्य चुकतंय किंवा एखाद्या वाक्याचं कसं इंग्रजी करायचं हे माहीत नसेल तुम तर तुमच्यासोबत चॅट जीपीटी आहे, गुगल आहे, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही ते वाक्य कसं बनवायचं किंवा तुम्ही बनवलेलं वाक्य बरोबर आहे की नाही हे सगळं तुम्ही चेक करू शकता.
त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आधी बोलायला सुरुवात करा, छोटी छोटी वाक्य बनवायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही छोटी छोटी वाक्य बनवायला सुरुवात कराल तेव्हा तुमचा हळूहळू कॉन्फिडन्स वाढेल. तुम्ही ग्रामर, प्रोनाऊन्सिएशन, त्याच्यानंतर व्होकॅब्युलरी या सगळ्याचं कन्फ्युजन करून घेण्यापेक्षा पहिला बोलायला सुरुवात करून तुम्ही छोटे छोटे वाक्यातून तुम्ही सुरुवात करा. पहिला अशी सुरुवात तुम्ही केलीत तर नक्की हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप होत जाईल.
बघा मित्र, मॅडमने आपल्याला सविस्तरपणे सांगितलेलं आहे की आपण बोलायला सुरुवात कशी करायची आणि कधी करायची आणि कोणत्या पद्धतीने करायची. परंतु मॅडम, आम्हाला दुसरी एक समस्या अशी येते की मॅडम, बऱ्याच वेळा इंग्रजी नीट समजतं, परंतु जसं मराठी नॅचरली बोलतो तसं इंग्रजी बोलता येत नाही, असं का होतं?
बऱ्याच जणांचा हा हा प्रॉब्लेम आहे. बरेच लोक हे मला सांगतात, मला बोललेलं सगळं समजतं पण मला इंग्रजी बोलायची वेळ येते त्यावेळेला मात्र माझ्या तोंडून वाक्य येत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की ऐकणं, दुसरी व्यक्ती बोलत असते तेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा ते पॅसिव्ह स्किल आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बोलत नाही किंवा काही कृती करत नाही आहे. पण या विरोधात तुम्ही जेव्हा बोलता त्यावेळेला ती ऍक्टिव्ह स्किल असते, तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असता, तुम्ही त्याच्यामध्ये कृती करता. आपण बऱ्याच वेळा ग्रामर बरोबर आहे का, शब्द बरोबर आहेत का, माझं सगळं वाक्य बरोबर आहे का, या सगळ्यामध्ये कुठेतरी विचार करत राहतो, ओव्हर थिंकिंग करत राहतो आणि मग तो फ्लो कुठेतरी तुटतो आणि जितक्या नॅचरली आपल्याला बोलायला पाहिजे तितक्या नॅचरली आपण ते बोलत नाही. त्यासाठी तुम्हाला रेग्युलर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिला आधी ट्रान्सलेशन थांबवा. ट्रान्सलेशन होत असेल म्हणजे पहिला मराठीमध्ये विचार करताय, मग तो इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताय आणि मग ते वाक्य व्यक्त करताय, तर पहिला ट्रान्सलेशन थांबवा. जेव्हा तुम्ही इंग्रजीमध्येच विचार कराल आणि इंग्रजीमध्येच तो विचार व्यक्त होईल तेव्हा आणि तेव्हाच तुमचा नॅचरली जी काही वाक्य आहेत ती बाहेर येतील. त्यामुळे ट्रान्सलेशन करत असाल तर ट्रान्सलेशन थांबवा. इंग्रजीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा विचार करायचा सुरुवात करा. इंग्रजीमध्ये जेव्हा विचार कराल तेव्हा तो इंग्रजीमध्ये व्यक्त होईल आणि नॅचरली तुमचा फ्लो जो काय आहे तो तुटणार नाही किंवा तुम्ही नॅचरली बोलायला चालू कराल.
ओके मॅडम, इंग्रजी बोलायला शिकत असताना तासनतास अभ्यास करावा लागेल का? तुमचं याबद्दल काय मत आहे?
नाही, तुम्हाला तासन तास अभ्यास करण्याची काहीही गरज नाही. लोकांना वाटतं की इंग्रजी खूप अवघड आहे, याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो असं लोकांना वाटतं, पण असं काही नाही आहे. तुम्हाला तासन तास अभ्यास करण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये फक्त आणि फक्त पाच मिनिटं फक्त प्रॅक्टिस केली, घड्याळ लावून पाच मिनिटं प्रॅक्टिस केली तर तुम्ही चांगले स्पीकर बनू शकता. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी काय आहे ती म्हणजे तुम्ही किती वेळ देता किंवा तासन तास देऊन तुम्ही जर काही बोलत नसाल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तेच जर तुम्ही प्रॉडक्टिव्ह टाइमचा विचार करा, म्हणजे मी एक तास वेळ दिला, मी एक तास ग्रामरचा अभ्यास केला, एक तास मी वोकॅबलरीचा अभ्यास केला, पण वाक्य याच्यामध्ये किती बोलली, त्या एका तासामध्ये मी किती वाक्य बोललो याचा पहिला विचार झाला पाहिजे. तर आणि तरच तुमचा जो काही अभ्यास आहे तो सार्थकी लागेल. मग हे करण्यापेक्षा तासभर वेळ घालवण्यापेक्षा पहिला पाच मिनिटांमध्ये पाच मिनिटांमध्ये माझे किती वाक्य बोलून होतात तर तुम्ही त्याचा विचार करा. आज तुमची दोन वाक्य होतील, उद्या त्याची तीन करण्याचा प्रयत्न करा, परवा दिवशी त्याचे चार करण्याचा प्रयत्न करा. असं करून हळूहळू तुम्ही त्याच पाच मिनिटांमध्ये माझी वाक्य कशी जास्त बनतील याचा विचार करा. जो काही वेळ तुम्ही घालवताय तो वेळ प्रॉडक्टिव्ह टाइम असला पाहिजे, त्याच्यामध्ये खरंच तुम्ही इंग्रजी बोललं पाहिजे, तरच त्याला खऱ्या अर्थाने तुम्ही जे काही अभ्यास आहे तो अभ्यास म्हणू शकता. त्यामुळे जास्त वेळ जास्त अभ्यास असं काही गणित नाही याच्यामध्ये. कमी वेळ पण जास्त बोलण्याचा जे काही प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. त्यामुळे वेळ जास्त पाहिजे अशातला काही भाग नाही. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. फक्त त्या पाच मिनिटांमध्ये आपण काय करतोय, कशी प्रॅक्टिस करतोय, किती क्वालिटी टाइम स्पेंड करतोय, किती प्रॉडक्टिव्हली काम करतोय हे महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तासन तास अभ्यास करण्यापेक्षा रोजच्या रोज कन्सिस्टन्सी फार महत्वाची आहे. रोजच्या रोज पाच मिनिटं आपल्याला द्यायची आहेत, ज्यामुळे आपला कॉन्फिडन्स रोजच्या रोज वाढेल.
मॅडमने आपणाला तासनतास अभ्यास करण्याची गरज नाही, फक्त काही मिनिटे जरी आपण दिली, पाच किंवा दहा मिनिटं जरी आपण दिली तरी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो हे आपणाला सांगितलेलं आहे. याबद्दल सविस्तर चर्चा केलेली आहे की आपण जरी पाच मिनिटं जरी वेळ दिला तरी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलू शकतो. ओके मॅडम, बऱ्याच लोकांची ही एक समस्या असते की डोक्यामध्ये वाक्य तयार होते परंतु बाहेर पडत नाही किंवा बाहेर पडत असताना त्यामध्ये चुका होतात, असं का होतं?
असं बऱ्याच वेळा होतं, कारण एक म्हणजे काय असतं की आपण कॉन्शियस असतो. दुसरी गोष्ट म्हणजे वाक्य तयार डोक्यामध्ये होतं पण त्याला पुन्हा तोंडातून बाहेर पडताना काय होतं की फिल्टर लागतो. म्हणजे माझं बरोबर आहे का, माझं ग्रामर बरोबर आहे का, माझे शब्द बरोबर आहे का, लोक माझ्या हसणार तर नाही ना, माझं चुकलं तर काय होईल, असे हजार विचार डोक्यामध्ये येतात आणि त्यामुळे डोक्यातून वाक्यच बाहेर पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही नेटिव्ह स्पीकर्स आहेत, इव्हन जे काही बरेच इंग्रजी बोलणारे लोक आहेत, ते सुद्धा कुठे ना कुठेतरी चुका ह्या करतच राहतात. असं नाही की त्यांच्याकडनं सगळं सगळे लोक सगळं परफेक्ट इंग्लिश बोलतात असं नाही, कुठे ना कुठेतरी एखाद दुसरी चूक हे होतच असते. अशा वेळी तुम्ही चुकांचा विचार जास्त करतात, त्यामुळे वाक्य डोक्यामध्ये तयार होतं पण ते काय होत नाही की बाहेर पडत नाही, कारण तुम्ही सेल्फ कॉन्शियस जास्त बनता.
ओके मॅडम, बऱ्याच वेळा असं होतं की ज्या वेळेला एकटा असतो त्यावेळेला चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो, परंतु लोकांच्या समोर बोलताना अडखळतो. असं का होतं?
जेव्हा तुम्ही एकटे असता त्यावेळेला तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये असता, तुमच्यावरती कुठलंही प्रेशर नसतं. त्यामुळे काय होतं की तुम्ही जे काही बोलता त्यावेळी तुम्हाला कंट्रोल करणारा कोणी नसतं किंवा कॉन्शियस नसता तुम्ही. जेव्हा तुम्ही लोकांच्या समोर जाता किंवा लोकांसमोर बोलायला सुरू करता तेव्हा तुम्ही सेल्फ कॉन्शियस होता. हजार प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होतात. मी वाक्य बरोबर बोलते का, माझं ग्रामर बरोबर आहे का, मला भीतीच वाटते, बोलण्याची भीती वाटते. या सगळ्या गोष्टींमुळे काय की वाक्यच तोंडातून तुमच्या बाहेर येत नाही. तुम्ही जेव्हा घरामध्ये प्रॅक्टिस करता त्यावेळेला तुम्हाला एकदम सुरक्षित वाटतं, पण जेव्हा तुम्ही बाहेर बोलायला जाता त्यावेळेला तुम्हाला भीती वाटते. हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की तुम्हाला हळूहळू मिरर प्रॅक्टिस करावी लागेल. मिरर प्रॅक्टिस म्हणजे काय की तुम्ही आरशासमोर उभे राहा आणि तुम्ही बोलायला सुरुवात करा. यामुळे तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि जिथे जिथे तुम्हाला बोलणं शक्य आहे तिथे तिथे छोटी छोटी वाक्य बोलायला सुरुवात करा. सुरुवातीला सगळंच इंग्रजीमध्ये बोललं पाहिजे असं नाही, पण एखादं वाक्य तुमच्या मातृभाषेमध्ये किंवा मराठीमध्ये एखादं वाक्य एखादे वाक्य इंग्रजीमध्ये बोलायला सुरू करा. हळूहळू त्या वाक्यांची संख्या वाढवा, ज्यामुळे काय होईल की तुमचं प्रेशर कमी होईल. आज तुम्ही एक वाक्य इंग्रजीमध्ये छान बोललात, तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेल. त्याच्यानंतर तुम्ही बोलताना नंतर नंतरच्या वेळी बोलताना असं करत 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 जेव्हा तुम्ही मराठीचा वापर कमी कराल आणि इंग्रजीमध्ये रोज एका दुसरं एका दुसरं एका दुसरं वाक्याची संख्या वाढेल तुमच्या, त्यावेळेला ते प्रेशर आपोआप कमी होत जातं. आणि सुरुवातीला जेव्हा तुम्ही एक वाक्य, दोन वाक्य, तीन वाक्य अशा वाक्यांनी सुरुवात करता तेव्हा कॉन्फिडन्स बिल्डअप होतो. आज मी एक वाक्य इंग्रजीमध्ये लोकांसमोर बोललं किंवा पब्लिक प्लेसमध्ये बोललं याचा तुम्हाला आनंद वाटेल. उद्या तुम्ही ते करण्यासाठी पुन्हा तुम्हाला एन्करेजमेंट मिळेल. आणि असं करत करत काय की हळूहळू हळूहळू इंग्रजी जास्त वापरा, मराठी हळूहळू कमी करा. त्यामुळे हे प्रेशर हळूहळू रिलीज व्हायला सुरू होईल, प्रेशर कमी होऊन कॉन्फिडन्स वाढायला सुरुवात होईल.
ओके मॅडम, काही लोकांची अशी समस्या असते, ते युट्यूबला व्हिडिओ खूप पाहतात परंतु त्यांचं इंग्रजी सुधारत नाही. असं का होतं?
आता बघा, मगाशी आपण बघितलं तसं म्हणजे समोरचा व्यक्ती बोललेला मला समजतं. त्या प्रश्नाच्या वेळी उत्तर देताना पण मी तेच सांगितलं, आता पण तेच सांगते. जेव्हा व्हिडिओ बघता तेव्हा पण ती पॅसिव्ह स्किल आहे तुमची, त्यामुळे व्हिडिओ पाहू नका असं मी म्हणणार नाही. व्हिडिओ नक्कीच पहा. व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या आयडियाज येतील, वेगवेगळे शब्दरचना कळेल, वेगवेगळे वाक्यरचना तुम्हाला कळेल नक्कीच. पण तुम्ही व्हिडिओ नुसते पाहत असाल तर ती पॅसिव्ह स्किल आहे. तुम्ही कधी ऍक्टिव्ह व्हाल? जेव्हा तुम्ही ऍक्च्युअली बोलाल तेव्हा तुम्ही ऍक्टिव्ह व्हाल. नुसतंच ऐकून तुमचं स्पीकिंग स्किल डेव्हलप होणार नाही. तर तुम्ही जे काही वाक्यरचना ऐकताय, जे काही शब्द तुम्ही ऐकताय, त्याचा तुम्ही तुमच्या वाक्यामध्ये वापर करा. जे काही एखादा इन्सिडेंट असेल तर तुम्ही तो तुमच्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. असं जेव्हा कराल, जे काही व्हिडिओमध्ये पाहताय ते ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिकली वापराल तुमच्या तुमच्या बोलण्यामध्ये, त्यावेळी तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ पाहणं हे एक सपोर्ट सिस्टीम सारखं काम करतंय. तुम्हाला नक्कीच त्याने सपोर्ट मिळेल, पण बोलायची क्रिया तर तुम्हालाच करावी लागेल ना, प्रॅक्टिस तर तुम्हालाच करावी लागेल. फक्त त्याच्यातून तुम्हाला वेगवेगळ्या आयडियाज मिळतील, नक्कीच त्याच्यातून वेगवेगळ्या वाक्यरचना कळेल, शब्दरचना कळेल, नक्कीच त्याचा फायदा होईल. पण याचा फायदा ऍक्च्युअली कधी होईल? ज्यावेळेला तुम्ही ते बोलाल, तुम्ही त्याचा वापर कराल, तुम्ही जी काही वाक्यरचना तुम्ही शिकले त्याच्यातून जे काही शब्द तुम्ही शिकले ते तुम्ही स्वतःच्या शब्दामध्ये मांडाल, त्यावेळेला तुम्हाला त्याचा खरा फायदा होणार आहे. त्यामुळे नुसते व्हिडिओ पाहून तुम्ही थांबू नका, तर तुम्ही तोच इन्सिडेंट तुमच्या शब्दामध्ये कसा मांडता येईल, ते एखादा नवीन शब्द तुम्हाला कळला असेल त्याच्यातून तर तो माझ्या वाक्यामध्ये मला कसा आणता येईल हे पहा, ज्यामुळे तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल.
मॅडमने आपणाला व्हिडिओ पाहिल्यानंतर कसं ते प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये उपयोगात आणायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. मॅडम, अजून एक समस्या निर्माण होते किंवा अजून एक अडचण असते आमच्या समोर, ती अडचण म्हणजे इंग्रजी बोलायला शिकत असताना सगळ्यात मोठी चूक कोणती होते असं तुम्हाला वाटतं?
मगाशी मी सांगितलं तसं काय की एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपण सगळ्यात पहिल्यांदा ग्रामर, प्रोनाऊन्सिएशन, ॲक्सेंट असेल किंवा व्होकॅबलरी असेल या सगळ्यावरती लक्ष केंद्रित करतो. बघा, तुम्ही जेव्हा तुमची मातृभाषा शिकला म्हणजे मराठी शिकला तेव्हा आपण कुठं ग्रामरचा अभ्यास केला, कुठं आपल्याला नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब हे सगळं शिकवून मग आपण मराठी भाषा शिकलो. मला एक सांगा की आपण जेव्हा मराठी भाषा शिकलो त्यावेळेला फक्त आणि फक्त ती आपण ऐकून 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 बोलायला शिकलो. ठीक आहे, तेव्हा ते आपलं वय नव्हतं की आपल्याला ग्रामर शिकवलं तरी समजेल असं काही वय नव्हतं. ठीक आहे, ती गोष्ट मला मान्य आहे. पण मला एक सांगा, सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये ही गोष्ट नक्की सांगा की आजही आपण उत्तम मराठी बोलतो, पण आज आपल्यातल्या किती जणांना मराठीचं ग्रामर माहिती आहे? सगळ्यात महत्वाची चूक इथेच आहे की आपण ग्रामरचा जास्त विचार करतो. ग्रामर पाहिजे, व्होकॅबलरी पाहिजे, हे सगळं पाहिजे, परफेक्ट पाहिजे, नुसतं पाहिजे नाही, परफेक्ट पाहिजे आणि मग त्याच्यानंतर मी बोलायची प्रॅक्टिस करणार. ही सगळ्यात मोठी चूक जी काय ती सगळ्यात मोठी चूक बरेच करतात की आधी मला सगळं परफेक्ट करायचंय आणि मग काय की त्याच्यामध्ये मला बोलायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय की ग्रामरमध्ये सुद्धा ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये काय करतात की विचार करतात की काय की आता बघा पॅसिव्ह व्हॉइस असेल, आता या पॅसिव्ह व्हॉइसचा आपण बोलत असताना किती वापर करतो, फारसा काही वापर त्याच्यामध्ये होत नाही, म्हणजे क्वचित कुठेतरी वापर होतो. ॲज सुन ॲजचा वापर किती करतो, नो सुनर दॅनचा वापर किती करतो, या सगळ्या ग्रामरच्या कन्सेप्ट आपण काय करतो की शिकत बसतो, ज्याचा आपल्या बोलण्यामध्ये रेअरली वापर होतो. मग हे सगळं शिकून त्याचा फायदा काय, काय की पहिला जे काही प्रॅक्टिकली आपल्याला लागणारं जे काही ग्रामर आहे, ग्रामर म्हणण्यापेक्षा ग्रामरवरती तुम्ही फोकस करूच नका. पहिला तुम्ही चुकातून शिकायला चालू करा. पहिला वाक्य बनवा, त्याच्यात काय चुका होतात बघा. पुन्हा आता तुमच्यासाठी ए आय खूप मदत करेल या सगळ्यामध्ये. त्यामुळे पहिला वाक्य बनवा, पहिला बोलायला चालू करा, माझं कुठं चुकतंय बघा, तुमच्या चुका तुमच्या चुकांमधून तुम्ही शिकणार आहात. त्यामुळे चुकांमधून शिकायला सुरुवात करा. ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिकली कराल ना त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की आपल्या चुका नेमक्या कुठे होत आहेत आणि मग तुम्ही काय कराल की त्याच्यातून शिकाल. त्यामुळे आतापर्यंत तुम्ही जे काही बघत होतात की बाबा ग्रामर ग्रामर ग्रामर, बंद करा हे ग्रामर. आता ग्रामरचा विचार करू नका, पहिला वाक्य बनवा, मग माझं ग्रामर कुठे चुकतंय बघा आणि त्या चुकांमधून तुम्ही शिका. दुसरी महत्वाची गोष्ट आपण जे काही करतो ती म्हणजे ओव्हर थिंकिंग ऑफ मिस्टेक. म्हणजे काय की प्रचंड चुका आपण विचार करतो, माझे चुकलं तर काय, माझं चुकलं तर काय, माझं चुकलं तर काय, असं आपण प्रत्येक वेळी काय करतो की त्याचं ओव्हर थिंकिंग करतो. मला एक सांगा, लहानपणापासून आत्तापर्यंत आपण ज्या काही गोष्टी केल्या त्याच्यामध्ये आपण कुठेच चूक न करता आपण शिकलो का? प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट करताना, मग ती सायकल शिकायची असू दे किंवा चपाती लाटायची स्किल असू दे, आपण कुठलीही गोष्ट रायटिंग स्किल असू दे, रीडिंग स्किल असू दे, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी आपण चुका या केलेल्या आहेत. त्यामुळे त्या चुकातून आपण आत्तापर्यंत शिकलो. मग इंग्रजी बोलत असतानाच फक्त इंग्रजी होऊ नयेत किंवा चुका माझ्या झाल्या तर काय, मग इंग्रजी बोलत असतानाच आपण फार कॉन्शियस का होतो? त्यामुळे या सगळ्या गोष्टी पहिला बाजूला ठेवा, तुम्ही त्याचं ओव्हर थिंकिंग करू नका. चुका या होणारच आहेत, कुठे ना कुठेतरी माणूस हा चुकतोच. त्याच्यामुळे चुका आपण काही मशीन नाही, आपण काही ए आय नाही आहे सगळं परफेक्ट द्यायला. त्यामुळे काय की चुका या होणारच आहेत. ग्रामर विषयी ओव्हर कॉन्शियस राहू नका. त्यामुळे या सगळ्या चुका तुम्ही टाळा. या सगळ्या चुका टाळला तर इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला फार काही अवघड किंवा फार काही वेगळं असं करावं लागणार नाही. साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला इंग्रजी बोलायला शिकता येतं.
ओके मॅडम, अनेक जणांना हा प्रश्न पडतो की माझं वय जास्त आहे म्हणून मी इंग्रजी शिकू शकतो किंवा नाही. तुम्हाला काय वाटतं?
कोणतीही गोष्ट शिकायची असेल त्याला वयाचं बंधन नसतं. तुम्ही कुठल्याही वयाला कुठलीही गोष्ट शिकू शकता. असं नाही की तुम्ही त्याच्यामध्ये माझं सिक्स्टी प्लस आहे, मी आता काय करू, माझं खूपच वय झालंय, मला ते जमेल का, मला ते होईल का, असा तुम्ही विचार करू नका. माझ्या क्लासमध्ये अशा काही विद्यार्थिनी आहेत ज्या सिक्स्टी प्लस आहेत, पण मला त्यांनी ते चांगल्या पद्धतीने शिकल्या, त्यांनी त्याची प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने केली. तुम्ही याच चॅनलवरती तुम्ही त्याचे व्हिडिओ सुद्धा बघू शकता. त्यांनी छान पद्धतीने प्रॅक्टिस केली. त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं age is just a number. म्हणजेच काय की तुम्ही कुठल्याही वयाला कुठलीही गोष्ट करू शकता. फक्त एकच गोष्ट अशी पाहिजे, जी म्हणजे काय की तुमची इच्छाशक्ती पाहिजे. वेळ आपल्याला काढता येतो, जर इच्छाशक्ती असेल तर तो आपल्याला नक्की वेळ हा काढता येतो. त्यामुळे काय की तुम्ही तुम्ही पहिला सगळ्यात पहिला तुमची इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कुठल्याही वयाला तुम्ही शिकू शकता. तुम्हाला वयाचं बंधन नाही आणि वयाचा विचार करण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही कुठल्याही वयाला कुठलंही स्किल शिकू शकता.
मॅडमनी आपणाला सविस्तरपणे सांगितलं आहे की इंग्रजी शिकण्यासाठी कोणत्याही वयातील व्यक्ती इंग्रजी शिकू शकते. इंग्रजी शिकण्यासाठी कोणतंही बंधन असू शकत नाही, फक्त शिकण्याची इच्छा असणं गरजेचं आहे. तर मॅडम, अजून एक आम्हाला समस्या येते, ती म्हणजे आमचा असा गैरसमज आहे किंवा आम्हाला असं वाटतं की इंग्रजी शिकण्यासाठी खूप शब्दसंग्रह आवश्यक आहे किंवा चांगलं ग्रामर येणं आवश्यक आहे. हे खरं आहे का?
असं काही नाही. मी मगाशी तेच सांगितलं तुम्हाला की शब्दसंग्रह तुमच्याकडे तीनशे चारशे शब्द असले तरी सुद्धा तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी बोलू शकता. तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे काही लोक इंग्रजीमध्ये बोलतात त्यांचं तुम्ही ऑब्झर्वेशन केलात तर ते साध्या साध्या छोट्या छोट्या वाक्यामध्ये इंग्रजी बोलतात. ते हाय म्हणजे असे काही लोक असतील, म्हणजे अपवाद काही सोडले तर काय की लोक बरेचसे लोक साधे साधे शब्द वापरून छोटी छोटी वाक्य काय की बोलत असतात. त्याच्यामुळे तुमच्याकडे फक्त तीनशे ते चारशे शब्दसंग्रह असला तरी सुद्धा तुम्ही इंग्रजी बोलू शकता. आणि तितका शब्दसंग्रह आपण जे काही आतापर्यंत नॉलेज कलेक्ट केलंय किंवा जे काही आपल्याकडे नॉलेज आहे त्याच्यातून तितका शब्दसंग्रह डेव्हलप झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणाल की शब्दसंग्रह हा प्रॅक्टिसनेच वाढतो. शब्दसंग्रहासाठी वेगळं काही करायला लागत नाही. म्हणजे आज मला म्हणायचंय की मी कणिक मळत आहे असं जर मला म्हणायचं आहे तर त्याच्यामध्ये I am kneading a dough असं म्हणण्यासाठी आता निडिंग आणि डो हे दोन शब्द मला कळाले ना त्याच्यामधून. अशी जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर शब्दसंग्रह हळूहळू आपोआप वाढत जातो. तुमच्या प्रॅक्टिसने शब्दसंग्रह वाढत जातो. दुसरी महत्वाची गोष्ट मागाशी मी सांगितलं तसं की मराठी शिकण्यासाठी आपण ग्रामर शिकलो नाही, हिंदी सुद्धा आपल्याला हिंदी चित्रपट बघून बऱ्यापैकी हिंदी आपल्याला बोलता येते. मग त्याच्यासाठी आपण कुठे ग्रामर शिकलो?
मग इंग्रजीसाठीच प्रत्येक वेळी आता असा अट्टहास का की मला पहिला ग्रामरच आलं पाहिजे, मला ते पहिला मी त्याचे सगळे टेन्सेसच आले पाहिजेत आणि मगच मी चा-, चांगलं बोलायला सुरुवात करणार. पहिला तुम्ही बोलायला सुरुवात, पहिला तुम्ही तुमचे वाक्य जी काय कुठे चुकतायत ते करेक्ट करा आणि मग त्याच्यातून हळूहळू तुम्हाला काय करता येईल की इम्प्रूव्हमेंट करता येईल.
ओके मॅडम, बऱ्याच जणांना असं वाटतं की इंग्रजी शिकणं हे अवघड आहे. खरंच तितकं अवघड आहे का? तुमचं मत त्याबद्दल काय?
इंग्रजी शिकणं अवघड नाही, इंग्रजी बोलायला शिकणं इतकं अवघड नाहीये. तो तुमचा एक ॲटिट्यूड आहे की जो डेव्हलप झालेला आहे, की म्हणजे लहानपणी असेल किंवा कॉलेजच्या दिवसांमध्ये असेल, कुठल्या तरी एका टप्प्यावर ते डोक्यामध्ये तुमच्या फिक्स बसले की नाही इंग्रजी अवघड आहे, इंग्रजी अवघड आहे, इंग्रजी अवघड आहे, आणि त्यामुळेच ते काय की ते अवघड बनत चाललेलं आहे. तुमचा ॲटिट्यूड त्याला अवघड बनवत आहे. ॲक्च्युअली इंग्रजी खूप सोपं आहे, मराठीपेक्षा सुद्धा खूप सोपं आहे. तर इंग्रजी अवघड नाहीये, इंग्रजी अवघड आपण त्याला बनवलेलं आहे, ते आपल्या ॲटिट्यूडमुळे आपल्याला तसं वाटतं. इंग्रजी भाषा बोलणं म्हणजे काय आहे मला सांगा. तुमचे जे काही विचार आहेत, तुमचे जे काही भावना आहेत, त्या काय की साध्या सोप्या वाक-, वाक्यांमध्ये आपल्याला ते व्यक्त करणं इतकंच इंग्रजी बोलणं म्हणजे इतकंच आहे. ज्या दिवशी लर्नरला हे समज की हे इतकंच आहे, त्यावेळी त्याला ते हळूहळू हळू समजायला लागतं. आता मला सांगा, आता आपल्याकडे तर शाळेपासून आपण काय की ए बी सी डी पासून काही वाक्य, काही शब्द आपण शिकलेलो आहेत, म्हणजे बेसिक नॉलेज आपल्याकडे इंग्रजीचं आहे. पण असे काही विद्यार्थी आहेत जे जर्मन लँग्वेज, फ्रा-, फ्रेंच लँग्वेज किंवा जॅपनीज लँग्वेज शिकतात आणि ते ए बी सी डी पासून शिकतात, म्हणजे त्या, त्या भाषेमधलं त्याला काहीही नॉलेज नाही, तरी पण ते ए बी सी डी पासून म्हणजे त्याच्या मुळाक्षरापासून ते काय करतात की सुरुवात करतात. त्याच्यापेक्षा हे आपलं सोपं आहे ना, इंग्रजी आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे बेसिक नॉलेज आहे, आपल्याला काही ए बी सी डी पासून सुरुवात करावी लागत नाही. त्यामुळे काय की अवघड काहीच नाही, बेसिक नॉलेज आपल्याकडे आहे, फक्त ते आपण व्यक्त करत नाहीये किंवा ते व्यक्त करण्यासाठी आपण धाडस करत नाहीये. त्यामुळे तुमचा ॲटिट्यूड जो का आहे तो ॲटिट्यूड बदला. ॲटिट्यूड बदलला तरच तुम्हाला इंग्रजी सोपं वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की नुसता ॲटिट्यूड बदलून उपयोगाचा नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली ते करावं लागेल. म्हणजे तुम्हाला जर त्याचा ॲटिट्यूड बदलायचा असेल, तुम्हाला त्याच्याविषयी भीती मोडायची असेल, तर पहिला बोलायला सुरुवात करा. छोटी छोटी वाक्य बोलायला सुरुवात करा, छोट्या छोट्या वाक्यापासून सुरुवात करा, आपोआप तुम्हाला ते सोपं होत जाईल. तुम्हाला ते सोपं केलं तर तुम्हाला नक्कीच ते सोपं जाईल. पण अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे असं जर म्हणत बसलात तर नक्कीच तुम्हाला ते अवघड जाईल. कुठेतरी या, याला छेद जाय-, द्यायचा असेल किंवा कुठेतरी हे संपवायचं असेल, भीती तुम्हाला संपवायची असेल, तर तुम्हाला धाडस करून छोटी छोटी वाक्य बोलावं लागेल आणि त्याच्यातून तुमची भीती जी काय आहे, तुमचा ॲटिट्यूड बदलावा लागेल, तुमची भीती संपवावी लागेल.
या समस्येचं निराकरण करत असताना मॅडमनी आपणाला सांगितलं आहे की इंग्रजी शिकणं अवघड नाही.
ज्या पद्धतीनं जर्मन भाषा शिकतो, रशियन भाषा शिकतो, ते सहा महिन्यात भाषा शिकतो, मग इंग्रजी सुद्धा आपण त्याच पद्धतीनं शिकू शकतो. मग मॅडम, अजून एक प्रश्न पडतो की जर त्याच पद्धतीनं इंग्रजी आपणाला शिकायचं असेल, सोप्या साध्या पद्धतीने इंग्रजी आपणाला शिकायचं असेल, ते आपण कसं शिकू शकतो? जर आम्हाला तुमच्यासोबत जर इंग्रजी शिकायचं असेल तर ते आम्ही कोणत्या पद्धतीनं आणि कसं शिकू शकतो?
माझ्यासोबत जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, माझ्याकडून जर तुम्हाला इंग्रजी शिकायचं असेल, तर तुम्हाला दोन ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक म्हणजे काय की one to one personal coaching पण आपण घेतो आणि दुसरं म्हणजे काय की तुम्ही बॅचमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. आता वन टू वनमध्ये आपण काय करतो की वन टू वनमध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष देतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुमची पर्सनल नीड काय आहे, तुम्हाला नेमकं गरजेचं काय आहे, की फॉर्मल लँग्वेज बोलणं गरजेचं आहे किंवा डे टू डे लँग्वेज बोलणं गरजेचं आहे. तुम्हाला नेमकी इम्प्रूव्हमेंट कुठे पाहिजे आहे तिथे आपण लक्ष देऊन तितक्या पद्धतीनं जास्त प्रॅक्टिस घेऊन आप तुम्हाला लवकरात लवकर फ्लुएंट कसं बनवता येईल हे आपण जास्त लक्ष वन टू वनमध्ये देतो आणि बॅचमध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस घेतो. याच्यामध्ये आपण रोजच्या रोज बोलण्याचीच प्रॅक्टिस घेत असल्यामुळे काय की रोज विद्यार्थी येतात, बोलतात, त्याच्यामध्ये आपण करेक्शन सांगतो, करेक्शनमधून त्यांना त्यांच्या चुका कळतात, त्याच्यामधून ते इम्प्रूव्ह होतात आणि अशा पद्धतीची प्रॅक्टिस जी काय ते आपण आपल्या क्लासमध्ये घेत असतो. तुम्हाला जर माझ्याकडून इंग्रजी शिकायचं असेल तर तुम्ही seven zero two double zero five four seven two seven या नंबरवरती संपर्क करू शकता आणि तुम्ही इंग्रजी शिकू शकता आणि माझ्याकडून गायडन्स मिळवू शकता.
ओके मॅडम, तुम्ही आज आपल्या सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्वांशीच दिलखुलास आणि मनमोकळ्या पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांच्या किंवा लोकांच्या ज्या समस्या होत्या, इंग्रजी कसं बोलायचं, कुठून सुरुवात करायची आणि ते कसं डेव्हलप करायचं याबद्दल सविस्तर चर्चा केली. त्याबद्दल EnglishBोलूया या युट्यूब चॅनल मार्फत मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर.
मित्रांनो, ही नुसती चर्चा नसून ही एक आपल्या नवीन आयुष्याला दिशा देणारं मार्गदर्शन ठरू शकतं. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा किंवा ही मुलाखत पूर्ण पहा, कारण या मुलाखतीमध्ये सखोल चर्चा करण्यात आली आहे आणि तुमच्या जीवनाला एक दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत शेअर करा. तसेच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. म्हणून बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की ज्यांना मॅडमच्या सोबत इंग्रजी शिकायचं आहे असे लोक युट्यूबच्या कमेंटमध्ये कमेंट करतात, परंतु त्या कमेंटला आम्ही उत्तर देतो, परंतु त्यांना जी माहिती आम्हाला सांगायची आहे, जी इन्फॉर्मेशन आम्हाला द्यायची आहे, ती इन्फॉर्मेशन आम्ही कमेंटमध्ये देऊ शकत नाही. म्हणून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअपवरती इन्फॉर्मेशन असा मेसेज करा किंवा तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि मॅडमच्या सोबत इंग्रजी शिकू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.